त्या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की राज्यामध्ये सध्या धुकं धुईन धुरळी आहे म्हणून तुम्ही काय करा हरभरा असू गहू असो कोणत्याही पिकाला बुरशीनाशकाच्या फवारण्या करणे गरजेचं आहे एक बुरशीनाशक एक कीटकनाशक म्हणून हे लक्ष यायचं राज्यात आता मात्र सहा सात आता उद्याच्या दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर आठ नऊ दहा अकरा परत राज्यात थोडी थंडी वाढणार आहे पण त्याच्यानंतर बारा तेराच्या चौदाच्या दरम्यान परत राज्यात आभाळ येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा मग ती आबा कशामुळे येणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो की काय होईल चेन्नईकडे काय होणार आहे चेन्नई तामिळनाडूकडे एक कमी एक कमी आहे पट्टायचं चक्रीवादळ रूपांतर होऊन काय होणार आहे तामिळनाडू मध्ये तिरुपती बालाजीकडं म्हणजे आठ ते बाराच्या दरम्यान तिकडं खूप पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडं तामिळनाडू केरळ मध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे तिकडे काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होईल तामिळनाडू चेन्नईकडं तर त्या तिकडे पाऊस पडल्यामुळं त्याचा असर आपल्या महाराष्ट्रात बारा तेरा तारखेला आपल्या महाराष्ट्रात होणार आहे त्याच्यामुळं महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा हे ढगाळ वातावरण हरभऱ्याला फुलं लागण्यासाठी खूप चांगलं असतं वेलवर्गीय पिकासाठी देखील चांगलं असतं टरबूज लावण्यासाठी चांगलं असतं ऊस उगवण्यासाठी चांगलं असतं म्हणून मग सांगायचं म्हणजे कोणत्याही पिकाला गर्भधारणेसाठी अभाव चांगला असतो सा म्हणून हे पण त्याच्यामध्ये एक का काय नुकसान होतं त्याच्यामध्ये धुई देखील येतं म्हणून हे लक्षात द्यायचं म्हणून राज्यात सध्या तरी आणखीन आज उद्याच्या दिवस थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे धुकं राहणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या फवारण्या करायच्या त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे की बारा तेराच्या दरम्यान राज्यात परत ढगाळ वाहतून राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान राज्यात थंडी थोडी वाढणार आहे म्हणून हे देखील लक्षात द्यायचं आणि हे आहे आमचा एक्याऐंशी नंबरचा हरभरा आहे तुम्हाला सांगू इच्छितो बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की आम्ही पेरलाय आणि त्याला फुलं लागणार तर तुम्हाला सांगतो हे एक्याऐंशी नंबर हरभार यायला अठ्ठेचाळीस दिवसापासून तर सत्तर दिवसापर्यंत इतके फुलं लागतात की खूपच फुलं लगेच घाटेत रूपांतर होतं आताला याला चोपन्न दिवस आहे आणखीन तुम्हाला म्हणलो ना सत्तर दिवसाला तुम्हाला येथूनच हिरव करेन इतकाला ह्या हारबरा वाढेल ह्या हार्वेस्टिंग देखील काढता येतो म्हणून याचं ये एक आणखीन एक विशेष आहे मध्ये पहिले जसं फुले राहुरी विद्यापीठानं फुले विक्रम काढला होता त्याच्यापेक्षा अशी दुप्पट सरस व्हरायटी हो आहे आणि या ठिकाणी योगायोगानं आमचे मित्र गोविंद दुजाटे त्यांच्या गावचे मुद्दाम हार्बर हो त्यांनी काय केलं रील मध्ये हारबरा बघितला मुद्दाम सकाळी पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले तर बस आले तर पाहू शकतात त्यांनाच विचारून हो घेऊ हरभरा कसा वाटला आणि हे नेमकं सुरू होते मी म्हटलं होतं ना जानेवारीच्या पहिल्या वाट्या वाटत वातावरण खराब होईना कुठंतरी असे थेंब पडतील परती। शितोडे पडतील तर तसे महाराष्ट्रात पडले पण त्याच्यामुळे ध्वजी केला आली पण आता बारा तेराच्या दरम्यान मात्र काय होणार आहे उत्तर महाराष्ट्र कोकणाकडे जरा थोडे याच्यापेक्षा आणखी थेंबाचं प्रमाण थोडेच वाढणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल पण परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो सध्या आता ह्या जानेवारी महिन्यात सध्या वातावरणात ढगाळ वातावरण राहिलं लगेच असं वातावरणात धुकर धुई राहणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या बुरशीनाशकाच्या कीटकनाशकाच्या फवारणी करून घ्या आणि आपलं आपलं पीक वाचवा धन्यवाद